नमस्कार प्रेक्षकांनो मी मनीषा आणि तुम्ही पाहत आहात सत्यशोधकची आजची ब्रेकिंग न्यूज अंबड नगरपालिकेत आक्षेप अर्जाची संख्या साडेतीन हजार निवारण करण्यासाठी कर्मचाऱ्याची नियुक्ती केली अंबड नगरपालिकेचे मुख्य अधिकारी मनोजू किर्डे यांची माहिती स्थळ पाहणी करून पुरावे चेक केल्यानंतर अहवाल सादर केला जाईल मुख्य अधिकारी मनोजू किर्डे अंबड नगरपालिकेत दोन ते ती तीन प्रकारचे आक्षेप अर्ज येत असून अर्जाची संख्या साडेतीन हजार आहे निवारण करण्यासाठी कर्मचाऱ्यांची नियुक्ती केली असल्याची माहिती अंबाड नगरपालिकेचे मुख्य अधिकारी यांनी दिली स्थळ पाहणी करून पुरावे तपासणी केल्या केल्यावर खातर जमा केल्यानंतर अहवाल सादर केला जाईल असेही मुख्य अधिकारी यांनी म्हटलंय अंबाड नगरपालिकेकडे हरकती नोंदविण्यासाठी जास्तीत जास्त पुरावे जो, जोडून आक्षेप अर्ज द्यावे असा अहवाल उकिरडे यांनी केलाय मुख्याधिकारी नगर परिषद आपल्याकडे आक्षेप दोन ते तीन प्रकारामध्ये येत आहेत पण मेजॉरिटी आक्षेप जे आहेत की एका वॉर्ड मधनं दुसऱ्या वॉर्ड मध्ये माझं मतदान द्यावं प्रादुर्दीमध्ये फॉर एक्झाम्पल एका वॉर्ड मध्ये असेल तर दुसऱ्याकडे मला मतदान करायचं अशा आपल्याकडे अर्ज प्राप्त आहेत अंदाजे अर्जांची संख्या जी आहे ती तीन ते साडेतीन हजार आहे याच्यासाठी आपण निवारण करण्यासाठी प्रत्येक प्रभागामध्ये यादी भागनुसार बीएलओ नेमलेले आहेत त्याच्यानंतर नगरपालिकेचे जे, जे दोन लोकल कर्मचारी आहेत ते आपण नेमलेले आहेत त्यांनी प्रत्येक अर्जावरती स्वतः जागेवर जाऊन स्थळ पाहणी करणं अपेक्षित आहे पुरावे चेक करणं आहे आणि पुरावे चेक केल्यानंतर त्यांचा स्वयंस्पष्ट असेल तो तयार करून त्याच्यावर खाली स्वतःची स्वाक्षरी करणं अपेक्षित आहे त्याच्यानंतर कंट्रोल चार्ट बनवणं आहे आणि त्या कंट्रोल चार्ट अपेक्षित आहे की स्वाक्षरी करून सादर करावं एखाद्या प्रारूप यादीमध्ये जर एखाद्या मतदाराचं एक फॉर एक्झाम्पल एका वॉर्डमध्ये असेल आणि त्याचं चुकून जर दुसऱ्या वॉर्डमध्ये असेल तर त्याने नमुना अ जो आहे त्याच्यामध्ये आक्षेप द्यायचा हरकत नोंदवायची आहे आणि त्याच्यामध्ये त्याने स्वतःचे पुरावे जोडायचे आहेत की मी त्या प्रभागामध्ये होतो तर त्याचे समजा पुरावे असतील बीएलओन कडे जी नोंदणी केली आहे त्याच्यामध्ये आयोगाने जवळजवळ बारा पुरावे दिलेले आहेत त्या बाराव्या पुराव्यांना कोणताही एखादा पुरावा जोडून त्यांनी जास्तीत जास्त पुरावे जोडून नगरपालिकेकडे आक्षेप करायचा आहे अर्ज सादर करायचा आहे मुख्य पुरावा व्होटिंग कार्ड जे आहे व्होटिंग कार्ड वरती त्यांचा जे ऍड्रेस असेल तो मेन आहे त्याच्यानंतर आधार कार्ड असेल किंवा फोटो आयडेंटिटी जे असेल ते असेल किंवा जेव्हा बीएलओ आपल्या घरी संपर्क करतात की मतदान नोंदणीसाठी वगैरे तर त्यावेळेस त्यांनी जे पुरावे दिले असेल ते आपण ग्राह्य पकडणार आहोत काही लोकांच्या आणखी पडल्यानंतर काय करायला सध्या टेक्निकल अडचण तुम्ही लक्षात घ्या की मतदान यादी जे आहे हे तुम्ही जे म्हणता ते बीएलओ काम आहे आणि ते महसूल प्रशासन किंवा तहसील प्रशासनामार्फत होतं राज्य निवडणूक आयोग जे आहे ते कोणत्याही प्रकारची यादी बनवत नाही राज्य निवडणूक आयोगाने आम्हाला एक सात दोन हजार आ, एक सात दोन हजार पंचवीस म्हणजे एक जुलै दोन हजार पंचवीस जी विधानसभेची यादी आहे ती वापरण्याचे निर्देश दिलेले आहेत तर त्याच्यामध्ये जे नाव होते ते आपल्याला घ्यावं लागतील ह्या यादीमधलं एकही नाव वगळायचं किंवा एकही नाव ऍड करायचे याचे कोणत्याही प्रकारचे अधिकार आम्हाला नाही